नमस्कार, मी अंकिता, Ankita's recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत सोयाबीन मसाला. एकदम सोपी पद्धत आणि खूप असं पौष्टिक पण आहे सोयाबीन खायला आणि झटपट अशी होणारी एकदम सोपी रेसिपी आहे. इथे मी पाणी गरम करायला ठेवलंय आणि पाणी असं छान कडकडीत गरम होऊ द्यायचं. त्यामध्ये मी टाकते 1 वाटी सोयाबीन. सोयाबीन अशी 5 ते 6 मिनिट अशी शिजून घ्यायची. तेजपत्ता, आता त्यामध्ये टाकूया दालचिनी, लवंग, मिरी. याने अशी सोयाबीनला कडवटपणा राहतो, तो राहत नाही आणि भाजी पण खायला खूप टेस्टी लागते. आता थोडंसं आपण मीठ टाकूयात. इथे 5 ते 7 मिनिट अशी आपली सोयाबीन मस्त शिजून झाले. आता आपण तिच्यातलं पाणी असं एका गाळणीने काढून घेणार आहोत. एकदम अशी सुकी होईपर्यंत सर्व पाणी असं काढून घ्यायचंय. इथे असं सर्व पाणी असं छान काढून घेतलंय. आता आपण सोयाबीन मसाला बनवण्यासाठी मसाला तयार करूयात. इथे मी असा एक मोठ्या आकाराचा कांदा घेतलाय, तो असा आपण फ्राय करून घेणार आहोत थोडा. त्यामध्ये टाकूयात टोमॅटो. टोमॅटो पण थोडं फ्राय करून घ्यायचा परतून छान असा. आता लसूण टाकूया 4-5 पाकळ्या, अद्रकचा तुकडा, काजू बदाम ऑप्शनला आहेत, कोथिंबीर, हे सर्व असं मिक्स करून थोडं फ्राय करून घेऊया 2 ते 3 मिनिटांसाठी. इथे छान असा आपला मसाला फ्राय झाला. आता आपण त्याला मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. थंड झाल्यावरती मिक्सरला असं बारीक करून घ्यायचं, पाणी न टाकताच वाटायचा मसाला. इथे आपला मसाला आता आपण फोडणी द्यायला सुरुवात करूया. कढई छान गरम झाले, त्यामध्ये तेल टाकले, कढीपत्ता. आता आपण बारीक केलेला मसाला टाकून 2 ते 3 मिनिट असं चांगलं परतून घेणार आहोत. तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचंय. इथे आपला मसाला असा छान मस्त परतून झालाय. आता आपण त्यामध्ये टाकणार आहोत गरम मसाले, लाल तिखट, लाल एव्हरेस्ट, धना पावडर, हळद आणि हे सर्व मसाले, गरम मसाला. आता हे सर्व मसाले असे छान तेल सुटेपर्यंत 2 ते 3 मिनिट आपण परतून घेणार आहोत. इथे आपला मसाले सर्व असे छान परतून झालेत. आता आपण त्यामध्ये टाकणार आहोत सोयाबीन आणि मिक्स करून घेणार आहोत. इतकी छान आणि खूप अशी टेस्टी लागते. आता मस्त सर्व असं मिक्स करून घेतले. आता आपण त्यामध्ये टाकणार आहोत पाणी गरम केलेलंच पाणी टाकायचंय आणि आता हे सर्व असं मस्त मिक्स, सर्व मसाले आपण मिक्स करून घेऊयात. चवीनुसार मीठ टाकायचं. आपण मीठ पहिले पण टाकलं होतं, त्यामुळे इथे आपण चवीनुसार मीठ टाकणार आहोत. आणि आता हे सर्व असं मिक्स करून एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायचं. आणि आता 4 ते 5 मिनिटासाठी असं झाकण ठेवायचं. झाकण ठेवून असं मस्त वाफवून घ्यायचे. इथे आपलं आता अशी छान आपला सोयाबीन मसाला तयार आहे. आता आपण त्यामध्ये टाकणार आहोत कस्तुरी मेथी. कस्तुरी मेथीने पण खूप अशी छान टेस्ट येते. इथे आपला सोयाबीन मसाला बनून तयार आहे. कशी वाटली तुम्हाला रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.